वेळेस एक गोष्ट सांगितलेली की आंबेडकर आंबेडकर आता फॅशन झाली, आंबेडकर ही फॅशन नाहीये. आवाज थोडा कमी आहे भावांनो, काय हरकत नाही. छेक छेक.
पहिलेच मला वाटलं तो MC stand.
माझ्यासोबत सगळ्यांनी हाईप करायचा. सगळे इथे तोंड पाडलेले दिसतात, ते असं नका उभे राहू भावांनो. चेक. मुक्तीचे भूषण म्हणजे जय भीम, अन्यायाचा प्रतिकार म्हणजे जय भीम, समानतेचा अधिकार म्हणजे जय भीम, जातीवादावर वार म्हणजे जय भीम, दया क्षमा शांती म्हणजे जय भीम, प्रगतिशील करुणा म्हणजे जय भीम, सत्याची गणना म्हणजे जय भीम, दमदार चालना म्हणजे जय भीम, मुक्तीचे भूषण म्हणजे जय भीम, अन्यायाचा प्रतिकार म्हणजे जय भीम, समानतेचा अधिकार म्हणजे जय भीम, जातीवादावर वार म्हणजे जय भीम, दया क्षमा शांती म्हणजे जय भीम, प्रगतिशील करुणा म्हणजे जय भीम, सत्याची गणना म्हणजे जय भीम, दमदार चालना अज्ञानाचा अंधकार दूर करतो जय भीम, अन्यायाला रोखायला धावतो तो जय भीम, स्त्री पुरुष समानता सांगतो तो जय भीम, स्वाभिमान जपायला शिकवतो जय भीम.
म्हणजे जय भीम.
जय भीम पाहत नाही धर्म आणि जात, पेरतो तो माणूस की माणसाच्या आत. जय भीम शिकवतो जगण्याची कला, जय भीम जीवनातला तो प्रामाणिक प्रवास, बुद्ध कबीरांच्या विचारांची कात जय भीम, डोळे आंधळ्याला बहिराला कान जय भीम, मुक्याला आवाज जगायला श्वास जय भीम, आजारी मनाचा योग्य इलाज जय भीम, काही भली मोठी चळवळ जय भीम, अधिकारासाठीची तळमळ जय भीम, हास्य फुलवतो गळ्यावर जय भीम, सत्य आणतो तो हॉटेलवर जय भीम, देतो तो हकेला गोरगरीब पीडितांच्या पुसतो तो अश्रूंना, जाणीव करतो तो गुलामीची गुलामाला झटतो तो जय भीम, पिळवणूक रोखायला विचार आहे तो क्रांतीचा जय भीम, जिद्दाची काठी परिश्रम जय भीम, झरा निर्मळ ज्ञानाचा जय भीम, काळोखाला पुसणारा दिवा आहे जय भीम, धारदार तलवारीवर जय भीम चालतो, विषमतेची धूळ जय भीम झाडतो, प्रचार करत नाही कुठल्याही जातीचा, समतेची पताका ती जय भीम पाडतो जय भीम, पंचशिलाचा आहे पण जय भीम, आर्य सत्याची आहे दान जय भीम, पारमिताचा आहे दान जय भीम, अष्टांगिक मार्गाचा सन्मान मुक्तीचे भूषण म्हणजे जय भीम, अन्यायाचा प्रतिकार म्हणजे जय भीम, समानतेचा अधिकार म्हणजे जय भीम, जातीवादावर वार म्हणजे जय भीम, दया क्षमा शांती प्रगतिशील करुणा सत्याची गणना दमदार चालना मुक्तीचे भूषण म्हणजे जय भीम, अन्यायाचा प्रतिकार समानतेचा अधिकार जातीवादावर वार दया क्षमा शांती प्रगतिशील करुणा सत्याची गणना दमदार चालना.
म्हणजे जय भीम, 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 म्हणजे जय भीम.
लक्षपूर्वक ऐका, हे शेवटचं महत्वाचं आहे.
जय भीम.
ऐका ऐका, जय भीम हा केवळ नारा नाही, तर जय भीम हे क्रांतीचे प्रतीक आहे. जय भीम हा फक्त अभिवादनाचा शब्द नाही, तर जय भीम हा लोकशाहीचा मंत्र आहे. आणि जय भीम ही कोणत्याही ठराविक जाती धर्माची ओळख नसून जय भीम ही मानवतेची, समतेची, बंधुत्वाची सुरत आहे. जय भीम, जय संविधान, जय भारत. जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला गाडून टाकलं, तुम्ही त्याला फोडून टाकलं. ऐका नीट, तुम्ही त्याला गाडून टाकलं, तुम्ही त्याला फोडून टाकलं, तुम्ही त्याच्यावर पडदा टाकला, तुम्ही त्याला जाळून टाकलं, तरीही तो नाही संपला, तरीही तो तरी तो म्हणून तुम्ही त्याचा चेहराच बदलून टाकला, म्हणून तुम्ही त्याचा चेहराच बदलून टाकला, म्हणून तुम्ही त्याला सेंदूर फासला, म्हणून तुम्ही त्याचा अवतार केला आणि म्हणून तुम्ही त्याला विहारात नेला, तरी तो बुद्धच राहिला, तरी तो बुद्धच राहिला.
नाही संपला, नाही संपला.
बरोबर की नाही? अरे आपण खातो त्या घासात आंबेडकर, आपण घेतो त्या श्वासात आंबेडकर, आपण राहतो त्या घरात आंबेडकर, आपण घालतो त्या वस्त्रात आंबेडकर, या देशाच्या हवेत आंबेडकर, या देशाच्या भूमीत आंबेडकर, या देशाच्या विकासात आंबेडकर, या देशाचा अभिमान आंबेडकर.
आंबेडकर, वस्त्रात आंबेडकर,
अरे राष्ट्रध्वजाच्या डौलात आंबेडकर, लोकशाहीच्या बळकटीत आंबेडकर, अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यात आंबेडकर, भारतीय चलनाच्या मुळात आंबेडकर. अरे इतिहासाचा खराखुरा चेहरा तो आंबेडकर, शिक्षणाचा प्रकाश आणि प्रकाश, शिक्षणाचा प्रसार आणि प्रकाश तो आंबेडकर, देशद्रोही चलनावर आक्रमण आंबेडकर, कबीर आणि तुकोबाचा विद्रोह आंबेडकर. जय भीम.